गोव्याचे वाहतूक मंत्री मॉविन गुदिन्हो यांना अज्ञात पर्यटक टॅक्सी चालकानं ठार मारण्याची धमकी देणारा ऑडिओ क्लिप व्हॉट्सॲप ग्रुपवरून व्हायरल केल्यानं खळबळ माजली. या प्रकरणी मंत्र्यांच्या खाजगी सचिवांनी police महासंचालकांकडे तक्रार दाखल केली. काय आहे एकंदरीत प्रकार समजून घेऊया नेमक्या शब्दात. गोव्यात गेल्या काही महिन्यांपासून स्थानिक पर्यटक टॅक्सी आणि goa माइल्स ॲप टॅक्सी व्यावसायिकांमधील वाद चांगलाच रंगला आहे. स्थानिक पर्यटक टॅक्सीवाले अवाच्या सवा दर आकारत असल्यानं त्याचा परिणाम पर्यटन क्षेत्रावर होतोय असा दावा करत goa सरकारनं goa माइल्स ॲप सुरू केला आहे. या ॲपद्वारे परवडणाऱ्या दरात पर्यटकांना टॅक्सी उपलब्ध करून दिली जात असल्याचा सरकारचा दावा आहे. परिणामी स्थानिक पर्यटक टॅक्सी चालक आणि goa माइल्स ॲपचे चालक यांच्यात अधूनमधून हाणामारीचे प्रकार घडू लागलेत. goa माइल्स ॲप बंद करावा अशी मागणी स्थानिक पर्यटक व्यावसायिकांकडून केली जाते. या ॲपमुळे त्यांच्यावर उपासमारीचीही वेळ आल्याचा आरोपही केला जातोय. दरम्यान सरकारनं स्थानिक टॅक्सी मालकांना ॲपखाली येण्याचा सल्ला दिलाय, पण तो सल्ला या टॅक्सी चालकांनी धुडकावून लावलाय. हा सगळा प्रकार सुरू असतानाच वाहतूक मंत्री मॉविन गुदिन्हो यांनी दोन दिवसांपूर्वी विधानसभेत goa माइल्स ॲपला प्रोत्साहन देण्याचं विधान केलं होतं. स्थानिक टॅक्सी चालक नोंदणीकृत नसल्यानं सरकारचे कोट्यावधी रुपयांचे नुकसान होत असल्याचा दावा मंत्र्यांनी केला होता. यावर बोट ठेवून अज्ञात व्यक्तीनं मंत्र्यांना ठार मारण्याच्या धमकीचा ऑडिओ क्लिप सोशल मीडियावरून व्हायरल केलाय. या प्रकरणी मंत्र्यांचे खाजगी सचिव अजय थोरात यांनी police महासंचालकांकडे तक्रार केली आहे.
हो जो मॉविन पळय म्हणटा की टॅक्सीकारांचो कसलोच फायदो ना, हांव ताका एक सांगूंक सोदता तुमच्या माध्यमातून, म्हणजे आमचे टॅक्सीकार भाव आहा पळय गोंयकार, टील सावथ टील नॉर्थ, हांव एक नॉर्थाचोच भुरगो आनी म्हाका खूब एक्सपिरियन्स आहा टॅक्सीचो. अरे मॉविन, आमचो कसलो फायदो ना म्हणटाय न्हू तूं. ज्या वखतार तुवें आमकां स्पीड गव्हर्नर घालूंक लायलय, कितक्यांक? बारा हजारांक, धा हजारांक, कोणी पांच हजारांक, कोणी स हजारांक घातले, कोणी कितें कितें करून पयशे हाडून घातले आनी ते पयशे गेले खंय? तेन्ना तूं आमकां फोंडान घातलं. तें जालें. प्लस मागीर जावन तूं आमकां मिटर बसोवंक लायले टॅक्सी, ते अठ्ठावीस कोटी तुवें खाल्लय, अठ्ठावीस कोटी खाल्ले मरे, तरी तुजें पोट भरोंक ना. प्लस एवरी इयर आमी तो मिटर आतां बेश्टे रिचार्ज करता, ते साडे चार हजार आमी दिता. पयशे जाले कितके हे? साडे चार हजार into twenty five thousand calculation करशी जाल्यार पयशे जाता कितके ते पळय. तरी म्हणटाय तूं आमचो टॅक्सीकारांचो फायदो ना. ते जाले शंबर रुपयाच्या जाग्यार आमी वेट्स अँड मेजर्सान वचोन तो सील मारून घेताले, ते आतां पांचशे रुपया केले तुवें, तरी टॅक्सीकारांचो फायदो ना. तरी म्हणटाय तूं टॅक्सीकारां तुका आनी पयशे जाये तरी कितके रे?
आं, सगळे म्हणजे टॅक्सीकारांनी जी भाडी मारूंक जायी आनी जे इन्कम मेळटा ते तुकाच पयशे दिवपाचे. त्या बाबड्या टॅक्सीकारांक पोट ना, तेका बायलां भुरगीं ना, फॅमिली ना, ते पयशे तेंच्यांनी तेज्या फॅमिलीक मोडूंक जायना, ताका इन्स्टॉलमेंट ना, गाडयेक मेंटेनन्स ना. आं, ते तुकाच सगळे पयशे जाये टॅक्सीकारांचे. आं, आमचे गोंयकार स्थानीक जे लोक आहा पळय, प्रॉपर गोंयान लोकांनी टॅक्सीचो बिजनस पळय सांबाळून दवरला, तेतून तुमी कितें कितें करूंक ना टॅक्सीकारांक त्रास, तरी आजुनूय त्रास करता तुमी, तरी तुजें पोट भरना, तुका कितके तरी पयशे जाय रे मॉवीन. आं, हे कितें चल्लां कितें आतां तुका पळय हांव सांगूंक सोदता टॅक्सीकार भावांक, हेका निमाणो पेट घालपाचो, हेका मेळटा थंय टॅक्सीकारान भावान हेका सोडपाचोच न्हू. हे मॅसेज हांव तुमकां सगळ्यांक ह्या हेतूनसून सोडूंक सोदता माध्यमातून. देव बरें करूं.
या ऑडिओ क्लिपमध्ये एक अज्ञात व्यक्ती टॅक्सी चालक असल्याचा दावा करत असून तो मंत्री गुदिन्हो यांना कोकणी भाषेत धमकावण्याचा प्रयत्न करत आहे. गुदिन्हो यांना मारण्यासाठी लोकांना आणि टॅक्सी चालकांना तो प्रवृत्त करत असल्याचं दिसत आहे. मंत्र्यांना धमकावणं, त्यांना मारणं ही गंभीर बाब आहे. त्यामुळं माझे पत्र ही तक्रार म्हणून ग्राह्य धरून या प्रकरणी अनोळखी व्यक्तीविरुद्ध तपास सुरू करावा, अनोळखी ऑडिओ क्लिपचा स्रोत शोधून त्या क्लिपचा प्रसार थांबवावा अशी मागणीही थोरात यांनी महासंचालकांकडे केली आहे. मंत्री मॉविन गुदिन्हो यांनी या संदर्भात goa विधानसभेचे सभापती यांनाही पत्र लिहिलंय. ॲप आधारित टॅक्सीबाबत विधानसभेत बोलल्यानंतर हा प्रकार घडलाय, त्यामुळं विधानसभा सदस्यांचा हक्कभंग झालाय, म्हणूनच संशयितांवर कारवाई करावी अशी मागणी मंत्र्यांनी केली आहे. अशाच बातम्या नेमक्या शब्दात समजून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच गोव्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या गोवन वार्ता डॉट नेट या संकेतस्थळाला भेट द्या.